आपण बनवतोय झणझणीत पिठलं. त्यासाठी कढई ठेवले, कढईत तेल गरम करायला ठेवले. सुरुवातीला घालून घेऊयात मोहरी. मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी छान तडतडली, जिरं, बारीक चिरून घेतलेला कांदा, कांदा छान भाजून घेऊयात. कांदा थोडासा भाजत आला की कढीपत्ता, कांदा थोडासा भाजत आला की आपण जे हिरवी मिरची आणि लसूण बारीक वाटून घेतले ते घालून घेऊयात. थोडासा हिंग, एकसारखं हलवून घेऊयात. मिरची छान तेलात भाजली गेली पाहिजे. हळद घालून घेतली आपण, हळद ही चांगली मिक्स झाली आहे. मीठ घालून घेऊया चवीनुसार. आता काय करायचं आहे, आपल्याला बेसन त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. डायरेक्टली घातलं तरी चालेल. मी इथं पाण्यामध्ये थोडं भिजवून घेतलं आहे, कारण याने काय होतं, पिठलं करताना त्याच्यामध्ये गाठी होत नाहीत. आता थोडंसं पाणी ॲड करूयात. पिठलं जास्त पातळी नाही आणि घट्ट नाही असं बनवायचं आहे. आता एक ह्याला उकळी आणूयात आणि छान शिजू देऊया. पिठलं शिजतंय तोपर्यंत आपण भाकरी बनवून घेऊयात. भाकरी पण इथं बनवून झाली आहे. आता आपण पिठलं आणि भाकरी ताटामध्ये काढून घेऊयात. इथं पिठलं बनवून आपलं तयार आहे. कोथिंबीर घालून घेऊयात, ताटामध्ये काढून घेऊयात. गरमागरम पिठलं, सोबत तोंडी लावायला कांदा, गरमागरम ज्वारीची भाकरी, मस्त स्पायसी असा मसाले भात. हे आहे आजचं जेवण. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.